नेरूळमध्ये राहणारे एक CA आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत. काल त्यांनी आमच्याकडे येऊन एक FIR दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एका ट्विटर अकाउंट आणि काही व्हॉट्सअप चा ग्रुप आहे त्याच्यामार्फत त्यांना कळवण्यात आलं, की त्यांच्याशी संपर्क साधण्यात आला आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं लालच देण्यात आलं. त्या ग्रुपमध्ये सुद्धा काही लोकांना त्या शेअर मार्केटमधून खूप फायदा झालाय अशा पद्धतीचं भासवण्यात आलं आणि ह्या वेल क्वालिफाईड व्यक्तीला सुद्धा या जाळ्यामध्ये ओढलं. सुरुवातीला याला वेगवेगळे बँक अकाउंट्स दिले, त्यामध्ये पैसे गुंतवण्यासाठी सांगितलं. हे जे पैसे गुंतवलेले आहेत ते कसे वाढतायत हे बघण्यासाठी त्याला एक ॲप डाउनलोड करण्यास सांगितलं की त्या फ्रॉडस्टरनीच ते वेब पेज तयार केलेलं होतं. त्याच्यामध्ये ह्याचे पैसे खूप वेगानं वाढतायत, खूप पटीने वाढतायत असं त्याला भासवलं. त्यामुळे हा व्यक्ती त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवत गेला आणि जवळजवळ याने 20 दिवसामध्ये 2 कोटी 3 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली. त्या ॲपमध्ये याला 8 करोड रुपयाच्या आसपास रक्कम किंवा 7 करोडच्या आसपास रक्कम याला दिसत होती. त्यामुळे ह्याला समजलं नाही की आपण फसत चाललेलो आहे. आणि शेवटी ज्यावेळेला हा पैसा काढण्यासाठी त्यांच्याकडे विनंती करू लागला किंवा लॉग इन करू लागला तर त्याच्यामध्ये ते त्याला शक्य झालं नाही आणि त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की आपल्या बाबतीत फ्रॉड झालेला आहे, सायबर फ्रॉड झालेला आहे. आणि मग त्यानं आमच्याकडे तक्रार केली, FIR दाखल केलेलं आहे, आमचं इन्व्हेस्टिगेशन याच्यामध्ये सुरू केलेलं आहे.
सर, सायबर फ्रॉडची मुख्य कारणं दोन जी आहेत ती काय आहेत?
सायबर फ्रॉड होण्यामध्ये मी वारंवार सांगत आलेले दोनच कारणं आहेत. एक भीती, की ज्या प्रकारेमध्ये डिजिटल अरेस्ट, तुमच्याविरुद्ध एखादा गुन्हा आहे, तुमच्या नावाचं एक काहीतरी पार्सल बाहेरच्या देशामध्ये चाललंय, त्याच्यामध्ये आक्षेपार्ह वस्तू आहेत, अशा प्रकारचे फ्रॉड असतात. त्यासाठी कारणीभूत आहे भीती माणसाला जी दाखवली जाते ती. दुसरं मुख्य किंवा 90% गुन्ह्यामध्ये जे असतं ते लालच किंवा माणसाला दाखवलं जाणं आमिष. आताचा जो गुन्हा आहे तो ऍक्च्युली आमिष किंवा लालचला बळी पडल्यामुळे हा घडलेला आहे. जर हा व्यक्ती सतर्क असता, यांना या लालचला बळी पडला नसता, जे आपली सेबी मार्फत जे डीमॅट अकाउंट काढलं जातं त्याच्या मार्फत जर याने इन्व्हेस्टमेंट केली असती शेअर मार्केटमध्ये, हा नक्कीच फसला गेला नसता.
ऑनलाईन फ्रॉडपासून वाचण्यासाठी लोकांनी काय केलं पाहिजे?
ऑनलाईन फ्रॉड पासून वाचण्यासाठी लोकांनी मुख्यतः अनोळखी व्यक्तीसोबत कुठल्याही प्रकारचं पैशाची देवाणघेवाण, इन्व्हेस्टमेंट, IPOच्या बाबतीतले कुठल्याही किंवा अजून काही लालच दाखवला असेल तर त्याला बळी पडू नये. अनोळखी व्यक्तीने सांगितल्यानुसार पैसे ट्रान्सफर करू नये. दुसरा मुद्दा आहे, अनोळखी व्यक्तीने तुम्हाला एखादी लिंक पाठवली, एखादा ॲप डाउनलोड करण्यास सांगितलं, आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या लॅपटॉपमध्ये अशा प्रकारचं कुठलंही ॲप डाउनलोड करू नये. ज्यावेळेला अनोळखी व्यक्तीनं एखादी लिंक तुम्हाला पाठवली असेल, त्याच्यावरती क्लिक करायला सांगितलं असेल, त्यावर सुद्धा क्लिक करू नये. तुमचा मोबाईल किंवा तुमचा लॅपटॉप हॅक होऊ शकतो आणि तुम्हाला आर्थिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. चौथा मुद्दा आहे की कोणत्याही व्यक्तीने एखादा OTP मागितला तर तो कधीही त्याच्यासोबत शेअर करू नये. या चार मुख्यतः गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर आपल्या बाबतीत सायबर फ्रॉड कधी होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं लालच आणि भीती, जर या दोन दुर्गुणांपासून आपण जर दूर राहिलो तर आपल्याला कधीही सायबर फ्रॉडला बळी पडावं लागणार नाही.